Audio Jungle.
Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने पूर्णा शहरात नागरी समस्या सोडवण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. पूर्णा शहरातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पूर्णा शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करावा याकरिता एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनामुळे पूर्णा शहरातील कुरेशी मोहल्ला रस्त्याची दुरवस्था, रमाई घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजना या योजनेचे चेक दोन टप्प्यात देण्यात यावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात सुशोभीकरण करण्यात यावे, अशा अनेक मागण्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नगरपालिका मुख्याधिकारी यांना करण्यात आल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, राजू नारायणकर, सीताराम रेनगडे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, प्रीतम रणवीर, श्यामसुंदर काळे, विनोद गायकवाड, शामराव जोगदंड, संजय शिंदे, धारबा धुमाळे, कपिल दिपके, प्रकाश खरे, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने बहुसंख्येने उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज पूर्णा नगरपालिकेसमोर पूर्णा शहराला मागील वीस ते पंचवीस दिवसापासून पाणी पुरवठा होत नाही याच्या निषेधामध्ये एक दिवसीय आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. या आंदोलनाला आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी उपस्थित होतो आणि वंचित बहुजन आघाडीनं निवेदन दिल्यानंतर आंदोलनाची दखल ही हरामखोर नगरपालिका प्रशासनानं घ्यायला पाहिजे होती, पण ह्या नगरपालिका प्रशासनातले जबाबदार जेवढे बी हरामखोर अधिकारी आहेत ते एक पण अधिकारी आज या, या ठिकाणी उपस्थित नाहीत, हे सगळे पळालेले आहेत. मला ह्या प्रशासनाला, ह्या नगरपालिका प्रशासनाला विचारायचंय की बाबा पूर्णा नगरपालिकेची मोटर म्हणजे पाणी पुरवठा विभागाची मोटर जळाली, ठीक आहे, पाणी नव्हतं ठीक आहे, असेंब्ली फुटली ठीक आहे, त्याला पर्याय म्हणून टँकरने तुम्ही पाणी पुरवठा केला पाहिजे होता की नाही, हा प्रश्न आम्ही या आंदोलनाच्या या ठिकाणाहून आम्ही प्रशासकाला विचारला तर त्याचं म्हणणं होतं की हो, या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा केला पाहिजे होता. पण या नालायक मुख्य अधिकाऱ्यांनी व हे नालायक जो पाणी पुरवठा विभागाचा जो अभियंता आहे गुट्टे नावाचा, कारण ह्या दोन गुट्टे नावाच्या नालायक अधिकाऱ्यांनी जाणून बुजून संपूर्ण पूर्णेकरांना पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम केलेलं आहे. या अधिकाऱ्याचा मी जाहीर निषेध करतो या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब पुतळा परिसराचं सुशोभीकरण आणि त्या परिसरातली मुख्य रोड म्हणजे कुरेशी मोहल्ला असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसरातून जाणारा जो अपेक्ष कॉलनी म्हणजे चौकातला रोड असेल, अरे ह्या नगर सध्याला दोन ते तीन वर्ष झालं नगरपालिकेवर प्रशासक हे आम्हाला मान्य आहे, पण वंचित आघाडीनं निवेदन दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत यांनी पाठपुरावा करून या ठिकाणी निधी मागवायला पाहिजे होता, पण ही नगरपालिका प्रशासन कुठलाही निधी मागवत नाही. पण या शहरातले सर्व जाती धर्माचे जे माजी नगरसेवक, जे हरामखोर माजी नगरसेवक आहेत, ते गल्ल्या बोळ्यामध्ये करोडो रुपयाची कामे आणून निकृष्ट व बोगस दर्जाची कामे करत आहेत. पण जे आपले महापुरुष आहेत त्या महापुरुषाच्या चौकातला चौक यांना दिसत नाही, यांच्या डोळ्यामध्ये काय माती पडली आहे का?
कारण भ्रष्टाचारामध्ये गुंग झालेले या पूर्णा नगरपालिकेतले अनेक नगरसेवक की त्या परिसराचं सुशोभन करते वेळेस एक चांगल्या दर्जाचं काम करावं लागेल म्हणून जाणून बुजून एका समाजाचा कोणी नगरसेवक नाही, कोणी नगराध्यक्ष नाही, सर्व समाजाचे, त्याच्यामध्ये आपले एस सी असतील, हिंदू असतील, मुस्लिम असतील, ही लोक फक्त गल्ली बोळामध्ये बोगस व निकष दर्जाची का-, करोडोची कामे करतायत आणि एका प्रकारे नगरपालिका प्रशासन त्यांना पाठिंबा देते, याचा पण मी जाहीर निषेध करतो. आणि नगरपालिका प्रशासनाला मी इशारा देतोय की बाबा तुम्ही पूर्णेकरांना जोपर्यंत नळाला पाणी येत नाही तोपर्यंत आता जसं जापकर म्हणला की टँकरने पाणी पुरवठा केला पाहिजे, यांनी तात्काळ आज पाणी पुरवठा केला पाहिजे, पण या ठिकाणी एक बी जबाबदार अधिकारी नसल्यामुळे आज एक दिवसाचं याचं आंदोलन या ठिकाणी आम्ही फक्त स्थगित करत आहोत, रद्द करीत नाहीत. आणि उद्या अधिकारी आल्यानंतर त्यांना याचा परत जाब विचारण्यात येईल आणि तात्काळ पूर्णेकराला पाणी पुरवठा करा याची उद्या पण मागणी करण्यात येईल. एवढं बोलून मी इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
पालिका तोंड बघून सरी घे पाणी पुरवठा करायलेत, गली गली कुठं वाटना झालेत. आठ रोज पंधरा दिवस झालेत लेकरायला ना मग शाण्या माणसाला अंघोळीला पाणी भेटना झालंय. गली गली नाल्यामध्ये पाणी असं दाटून गेलंय, नुसता वास यायलाय, लोक बिमार पडायले. हे कर्मचारी काय करायले, नगरपालिकाचे साहेब लोक काय करायले, तर गर गरीब लोकायला हे कोसाळून सनी मारायले, तर या काही काम करना झाले, तर जे बी लुस्पत द्यायले, जे जे काय त्याचे काम व्हायले, तर जे घरकुलचे आहे, जे बी पैसा द्यायलाय दहा हजार द्यायले, पंधरा हजार द्यायले, त्यांचे काम व्हायलेत, गोरगरिबाचे काम होईना झालेत. आज आज निराधार मधून सनी ते लोक हे तर ते हे शासन हे काढून सनी इकडं घुसवायले, तर मग गोरगरिबा लोकांना काय करायला पाहिजे, गोरगरिबाचे कोण काम करणार पाहिजे, त्यांना पैसा दिल्याशिवाय हे काम करणार झाले, तर दुसऱ्यानं काय करायचं? हा घरकुला आले तर घरकुलाचे पैसे इतके द्या तेव्हा देतो घरकुल म्हणाले, मग कोण कसे देवा, गोरगरिबांना कुठून द्यावा? ते आपलं लॉकडाऊन पासून सनी कोणाचे घरकुला आले नाहीत, रमाबाई योजना तर का दिलीच नाही, खाली याले तर मोदी सरकारचे याले तर पैसा, दुसऱ्याचं कोणाचं येईना झाले. मग ह्यानं देवाव तर कोणाला देवाव आणि कसं द्यावं, काय द्यावं, या कर्मचाऱ्यानं न्याय करून सनी इन्साफ करून आम्हाला देवाव. जय भीम.
गेल्या वीस ते पंचवीस दिवसापासून पूर्णा शहरातला पाणी पुरवठा खंडित झालेला आहे. तो पाणी पुरवठा सुरळीत करणे हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे. पंचवीस दिवस पाणी खंडित करणं हे अजिबात योग्य नाही. मोटार जर जळाली असेल तर पर्यायी व्यवस्था म्हणून टँकरने पाणी पुरवठा करणं हे अपेक्षित होतं, पण नगरपालिका प्रशासनाने कुठलीही पर्यायी व्यवस्था केली नाही. त्याकरिता वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज धरणे आंदोलन करण्यात आलं. विविध नागरी समस्यांच्या संदर्भात आम्ही हे धरणे आंदोलनाची आयोजन करण्यात आलं होतं. शासनाने थातूर मातूर नगर परिषद प्रशासनाने थातूर मातूर उत्तरे देऊन हे आंदोलन थांबवलेलं आहे.
मी आपल्या माध्यमाच्या वतीनं पूर्णा शहराच्या प्रत्येक नागरिकाला एक आवाहन करतो की ही हा प्रश्न केवळ कुण्या पक्षाचा नाही, हा सर्व नागरिकांचा प्रश्न आहे. पाणी प्रश्न हा सर्वांचाच आहे. त्याकरिता आपण सर्वांनी होणाऱ्या आंदोलनाला पुढे चालून आम्ही हे आंदोलन तीव्र करू, मोर्चे वगैरे काढण्यात येतील. तर हा सर्वांचा प्रश्न असल्यामुळं आपण सर्वांनी ह्या आंदोलनामध्ये सामील झालं पाहिजे.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पूर्णा शहरामध्ये नगर परिषद पूर्णा याच्यावरती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन धरला होता. या धरणे आंदोलनामध्ये आमच्या काही वंचित बहुजन आघाडीच्या मागण्या होत्या की पूर्णा शहरामध्ये जे पाण्याचं खंडन झालेलं आहे त्याच्यामुळं एक मागणी आम्ही अशी केलेली आहे की पूर्णा शहरामध्ये पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा. दुसरी मागणी अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते कुरेशी मोहल्ला भीमनगर चुंगी नाका असा रस्ता भीम भीम जयंतीच्या अगोदर करण्यात यावा. त्याचनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये सुशोभीकरण जयंतीच्या अगोदर करण्यात यावं. त्याचबरोबर पूर्णा शहरामध्ये सर्व महापुरुषांची पुतळे आहेत, परंतु लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा नाही. त्याच्यामुळं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यासाठी नगर परिषदेने जागा उपलब्ध करून देऊन पुतळा उभारून देण्यात यावा ही एक मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने केलेली आहे. त्याचबरोबर नगर परिषद कार्यालय पूर्णा रहिवासी देण्यासाठी शंभर दोनशे रुपयाचे कर वसूल करले जातात. आमची इथं मागणी आहे की नगरपालिकेनं रहिवासी प्रमाणपत्र आणि मृत्यू प्रमाणपत्र हे निशुल्क दिलं पाहिजे, ही एक मागणी आमची आज या आंदोलनाच्या माध्यमातून आहे. त्याचबरोबर विकास कामासाठी आलेला निधी जे बोगस रित्या काही भ्रष्ट गुत्तेदार, भ्रष्ट अधिकारी जे लुटत आहेत त्या सर्व अधिकाऱ्यावर, त्या कॉन्ट्रॅक्टरवर सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी ही एक मागणी आहे. त्याचबरोबर सर्वे क्रमांक एकशे अठ्ठावन्न एकशे अठ्ठावन्न मध्ये नामांतर कुटुंब वारसाच्या वारसाच्या नावानं ते घर लावलं पाहिजे ही एक मागणी आमची इथं आहे. त्याचबरोबर अतिशय महत्वाची मागणी या शहरामध्येच नाही तर या परभणी जिल्ह्यामधली आहे की रमाई आणि प्रधानमंत्री आवास योजनेची याचा निधी देत असताना शासन सांगतो की दोन टप्प्यामध्ये दिले पाहिजे असा शासकीय जी आर आहे, परंतु नगरपालिका प्रत्येक विभागामध्ये घरकुल योजनेचा लाभ चार टप्प्यामध्ये पाच टप्प्यामध्ये देत आहेत, म्हणून त्या ठिकाणी घरकुल व्यवस्थितरित्या बांधकाम होत नाही. त्याच्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी केलेली आहे की दोन टप्प्यामध्ये या घरकुल आवास योजनेचा निधी दिला पाहिजे. या सर्व मागण्या घेऊन आम्ही आज नगरपालिका पूर्णा याच्यावरती धरणा धरला होता.